नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, shaurya dance क्लाससाठी रेडी आहे. आज मंथ एंडचा फायनल चा डान्स होता त्यांचा. तर बघा shaurya कसा चालतोय रस्त्याने आणि त्यांचं भूताचं काहीतरी सॉन्ग होतं म्हणून त्यांना ब्लॅक ब्लॅक सांगितलेलं. तर ब्लॅक पॅन्ट आणि ब्लॅक टी शर्ट सांगितलेला. आणि तर हे बघा, मी असं ब्लॅक घातलेलं त्याला. आणि आम्ही त्याच्या अगोदर फ्रेंडच्या घरी गेलो आणि नंतर तिथून मी shauryaला क्लासला सोडलं आणि माझ्या दोन फ्रेंड आल्या होत्या, त्यांच्यासोबत थोडीशी शॉपिंग करायची होती मला. तर मग आम्ही शॉपिंगसाठी तिथेच मॉलच्या म्हणजे जिथे shaurya dance class आहे तिथेच जवळ मॉलमध्येच एक दुकान आहे. त्या बाबांची आम्ही तिकडनंच कपडे खरेदी करतो नेहमी, कारण क्वालिटी चांगली असते. तर बघा, इथे मी ड्रेस आम्ही बघत होतो, माझ्या दोन्ही फ्रेंड आणि मी. तर आम्ही एक दोन ड्रेस फायनल केले होते आणि तिसरा ड्रेस बघत होतो आम्ही, बट मला काय आवडत नव्हता. बाबांनी भरपूर सारे दाखवले आणि बाबासोबत आम्ही असंच कॉमेडी करत होतो. बाबाही आमच्यासोबत कॉमेडी करत होते. तर छान आहे त्या बाबांचा स्वभाव वगैरे. तर मग आम्ही कपडे घेत होतो, बाबा कॉमेडीवर कॉमेडी करत होते. तर दोन तर फायनल झाले होते आमचे, एकच फायनल करायचा होता, तर तोच आम्ही बघत होतो. बट एक काय पसंत होत नव्हता आम्हाला. तर बाबा भरपूर साऱ्या व्हरायटीज दाखवल्या, टॉप, पूर्ण ड्रेस पण दाखवले. बट ड्रेसमध्ये आम्हाला दोन आवडले तर ते फायनल होते. पण टॉप घेणार होतो आम्ही, बट टॉपमध्ये आम्हाला कोणताच नाही आवडला. तर मग आम्ही बघा, खूप सारे छान छान ड्रेसेस होते, फंक्शनसाठी पण छान होते आणि असे डेलीसाठी पण छान होते. तर यातला गेस करा आम्ही कोणते दोन फायनल केले असतील. आणि नंतर shauryaचा 5ला डान्सचा फायनल होतं आज मंथ एंडिंगचा, तर मग त्यासाठी मला जायचं होतं. मग त्याच्या पहिले ही शॉपिंग आम्ही करून घेतली.
तर बघा, छान आहेत इथे ड्रेसेस वगैरे. जीन्सवर पण शॉर्ट टॉप पण आहेत, लॉंग टॉप पण आहेत. आणि नंतर मग मी इथे बघा shauryaचा डान्स क्लास तिथे आले शॉपिंग करून. माझ्या फ्रेंड्स त्यांच्या घरी गेल्या आणि नंतर मी मॉलमध्येच वरती shauryaच्या डान्स क्लासमध्ये आले. तर हे बघा, पॅरेंट्स लोक खूप होते आणि हा shauryaचा डान्स होता बघा. तर तुम्हाला shaurya ओळखलाच असेल. तर बघा, छान करतो shaurya dance. म्हणजे त्याला डान्स क्लास लावण्याच्या पहिलेच तो डान्स छान करायचा, म्हणून मी त्यामध्ये आणखी भर पडावी म्हणून त्याला डान्स क्लास लावलेला. आणि त्याला असे सॉन्ग तर खूप आवडतात, कारण यामध्ये खूप उडी वगैरे असं मारण्यासाठी असतं, म्हणून त्याला असे डान्स खूप आवडतात. आणि आता shauryaचा डान्स झाला होता आणि आता मोठ्या बॅचेसचा होता डान्स. आणि बघा, shaurya आणि shauryaचा फ्रेंड इथे मस्ती करत होते आणि त्याच्या फ्रेंडला सांगत होता की ही बघ माझी मम्मा, कारण हा त्याचा न्यू फ्रेंड आहे. या मंथमध्येच I think तो डान्सला आलेला आहे. तर तो सांगत होता, ही बघ, ही आहे माझी मम्मा. आणि दोघांचं आणखी काय डिस्कशन चाललं होतं काय माहीत. आणि तिकडे मोठ्या बॅचेसचा डान्स चालू होता. तर बघा, हे सॉन्ग मला फार आवडलं, खूप छान होतं आणि हे मुलंही खूप छान करत होते. यांचा ड्रेस रेड टी शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट होती आणि shauryaचं ब्लॅक होतं पूर्ण. तर छान पॅरेंट्स लोक व्हिडिओ काढत होते, ज्यांचे ज्यांचे मुलं आहेत तर ते ते व्हिडिओ काढून घेत होते आणि छान वाटत होतं बघा. खूप सारे पॅरेंट्स लोक मंथ एंडिंगला जे फायनल असतं सॉन्गचं, तर तेव्हा ते सर सगळ्या पॅरेंट्स लोकांना बोलवतात. तर मग इथे आणि त्या दिवशी आत एंट्री असते आणि व्हिडिओ शूट करायला पण जमतं. तर बघा किती छान करता येतो, खूप सुंदर डान्स होता हा, मला तर खूपच आवडला. आणि तुम्हाला हे डान्स कसे वाटले, shauryaचा कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आणखी नवीन नवीन म्हणजे आमच्याकडनं काही चुका होत असतील तर तेही आम्हाला सुचवा, आम्ही त्यामध्ये बदल करू.
आणि तुम्हाला shauryaला डेली बघायला आवडेल का हेही सांगा मला, कारण मी shauryaचेच, कारण मी शूट करत असते, shauryaचे पप्पा ड्युटीवर असतात, तर मीच shauryaचे शूट करते. तर मग मला त्यामध्ये सजेशन द्या की काय चेंजेस वगैरे, तर मी करील ते. आणि बघा छान हे सॉन्ग पण खूप सुंदर होतं. असे आणखी बरेचसे सॉन्ग होते, छान वाटत होतं. आणि इथे परत सगळ्यात मोठ्या बॅचेसचा डान्स चालू होता आणि इकडे shauryaची मस्ती चालूच होती. आणि सगळे मुलं खूप छान करत होते डान्स. तर ही बघा, ही त्यांची सगळ्यात मोठी बॅच आहे. तर खूप सारी धमाल झाली. shaurya बघा किती मस्ती करतोय आणि सगळे जोराजोरात ओरडत होते, खूप छान वाटत होतं, टाळ्याही वाजत होते. आणि बघा ह्या मुली किती छान इथे एन्जॉय करताय. आणि असं होतं मंथ एंडला पॅरेंट्स लोकही खूप एन्जॉय करतात, कारण मुलं डान्स करताना बघून आपल्यालाही खूप छान वाटतं, आपलंही बालपण आपल्याला आठवतं. खूप सारे छोटे छोटे मुलं, कारण सगळ्या बॅचेस मंथ एंडला एकत्र येतात आणि डान्स करतात, त्यामुळं खूप छान वाटतं. आणि एक मंथ एंडला एक छान असं म्हणजे छोटी एक छानसं एन्जॉय होतो. तर बघा असे डान्स खूप म्हणजे मी जास्त शूट नाही केलं, थोडेसेच शूट केले, पण सगळे डान्स ऑलमोस्ट सगळे खूप खूप सुंदर होते, कारण ते सर खूपच छान शिकवतात. तर खूप छान डान्स होते सगळेच, जवळजवळ सिक्स सॉन्ग होते. तर त्यापैकी मी थ्री सॉन्ग केले होते. तर shaurya मला बोलत होता की मम्मी आम्ही जिथे राहतो ना तिथली एक मुलगी पण आहे डान्स क्लासमध्ये. तर shaurya मला सांगत होता की मम्मी आपल्या फ्लॅटच्या तिथे राहते ना ती दीदी आलेली आहे बघ. तर मी म्हटलं हो मला माहीत आहे, कारण तिची मम्मी माझ्या.
तर तिची मम्मी पण माझ्या इथेच बसलेली. तर मी म्हटलं, हे बघ, इथे आहे काकू. तर म्हटलं हो. तर बघा, त्याला खूप छान वाटलं. ती अचानक त्याला डान्स करताना समोर दिसली. मग तर मला तो लगेच सांगायला आला. आणि बघा, खूप लहान मुलांकडे बघितलं की आपल्यालाही प्रसन्न वाटतं, छान वाटतं. लहान मुलं खूप खूप एन्जॉय करतात आणि आपल्यालाही एन्जॉय करायला भेटतं. तर तुम्हाला आमचे ब्लॉग कसे वाटते हे कमेंट करून सांगा. मुलांना नुसता अभ्यास अभ्यास म्हटलं की मुलांना कंटाळा येतो, म्हणून असं डान्स क्लासमध्ये कसं एन्जॉय होतो. आणि स्कूलमध्ये पण फ्रेंड असतात, बट डान्स क्लासमध्ये नवीन फ्रेंड shauryaला भेटले तर तो त्यांच्यासोबत पण एन्जॉय करतो आणि छान वाटतं. मी ते एक छोटीशी रील्स पण घेतली होती. आणि असंच परत एक नवीन ब्लॉग घेऊन भेटू. तर बाय.
आप लोग बाहर बैठे, बाहर बैठे.